प्रदान करा म्हणजे
काय करायचं तुम्हाला?
देऊळगाव राजा समता कॉलनीमध्ये सार्वजनिक रस्त्यावर जे अतिक्रमण झालं आहे आणि त्या अतिक्रमणाच्या विरोधात समता कॉलनीतील अ, महिला इथे उपोषणाला बसलेल्या आहेत. अ, ताई, अ, काय अडचण आहे तुमची?
आमचा येण्या जाण्याचा रस्ता बंद केलाय निलेश जाधव.
अ, रस्ता कशा प्रकारे बंद केला त्यांनी?
अतिक्रम.
काय टाकून अ, बंद केला आहे?
अं, लगेच भिताडा बांधला त्यानं आणि गेट लावलं.
बरं.
तिथं लाईन म्हणजे रस्ता आहेच तिथं, मोजून नेलं ते ना. शिवसाहेब गेले ते मोजणी माप केली ते ना.
हां.
पण बा बारा फूट अं, रस्ता निघला तिथं, पण तरी ते अं, नाहीच, डबल मोजना, डबल मोजा म्हणे.
त्याच्या खाली काही अ, विद्युतच्या तारा वगैरे अ,
हा, तारा आहेत ना, लाईनीच्या तारा आहेत.
हां.
त्या ताऱ्याखाली तर पत्राचं पण तीन वायर आहे तिथून. पत्राचं टीन बी गेलं त्या रस्त्याचं.
म्हणजे हाय व्होल्टेजच्या करंटच्या खाली त्यांनी बांधकाम करून अतिक्रमण केलेलं आहे.
हा, बारा फूट रस्ता आहे तिथून.
हो, स्लॅब पण टाकलेला आहे.
हां.
स्लॅब पण टाकलेला आहे ते रूमवर एका.
टीन पत्राचं आणि स्लॅबचं दोन्ही पण अतिक्रमण आहे.
हा, बारा फूट रस्ता आहे तिथून. शिवसाहेबांना आजच मोजून आणले. आमचा रस्ता झाला तर आम्ही अं, घरी जातो, नाही
रस्ता नाही झाला तर
इथंच बसायचं.
इथंच बसणार आहे.
बरं, ठाम निर्णय घेऊन अ, ह्या महिला इथे बसलेल्या आहेत. सौ नर्मदा विलास अ, पाखरे, सायराबी सय्यद कादर, सौ चंदा अनिल कुलथे, सौ सरलाबाई अशोक सुर्वे, सौ छायाबाई अजयकुमार पाखरे या सर्व क समता कॉलनीतील महिला या अतिक्रमणाच्या रस्त्याच्या विरोधात नगरपालिकेसमोर अ, बसलेल्या आहेत. नगरपालिका देऊळगाव राज्यासमोर रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषणाला बसणार आणि उठणार नाही असे यांनी कडक शब्दामध्ये सांगितले आहे.